Audio Jungle. Audio Jungle.
Sakri विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी पुरस्कृत इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रवीण बापू चौरे यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. प्रवीण बापू चौरे यांनी आपल्या मतदारसंघाचे विकासाचे व्हिजन, बेरोजगार तरुणांना विविध योजना आणण्याचा संकल्प करून त्यांनी आपली उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांचे वडील माजी खासदार बापूसाहेब चौरे हे धुळे लोकसभा मतदारसंघातून निवडून आले होते. त्यांनी केलेल्या विकास कामांचा फायदा प्रवीण बापू चौरे यांना निश्चितच होणार आहे. बापूसाहेबांच्या कार्यकाळात झालेले विकास कामे लक्षात घेता मतदारांनी प्रवीण बापू चौरे यांना निवडून आणण्याचा यावेळी निर्धार केला आहे. भडणे, साक्री, दातर्ती, शेवाळी, बेहेड आदी गावांना त्यांनी प्रचार फेरी काढली. या प्रचार फेरीच्या वेळी त्यांना प्रचंड प्रतिसाद मतदारांनी दिला आणि निवडून आणण्याचा संकल्प केला आहे.
साक्री विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आम्ही सर्व काँग्रेस महाविकास आघाडी मान्य श्री शरद पवार साहेब गट तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे सर्व आम्ही कार्यकर्ते अतिशय जोराने आणि एकदम जोमाने आम्ही प्रचाराची सुरुवात केलेली आहे आणि लोकांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात उत्साह दिसत आहे. या तालुक्यामध्ये असणारे आरोग्याचे प्रश्न असतील, वि विजेचे प्रश्न आहेत, रात्री लाईट राहत नाही, रात्री पाणी भरायला जावं लागतं आहे एखाद्या वेळेस, हे सर्व प्रश्न जे आहेत, काही तारा जीर्ण झालेले आहेत, विजेचे पोल जीर्ण झालेले आहेत, हे सर्व प्रश्न पश्चिम पट्ट्यामध्ये स्थलांतरीचा काही प्रश्न आहे, तसंच नॉन ट्रायबलमध्ये बी काही वस्त्यांमध्ये प्रश्न आहे की बरेचसे लोक हे स्थलांतर करतायत, ते स्थलांतर कसं थांबवता येईल, शेतीसाठी पाणी कसं उपलब्ध करून देता येईल, या बेरोजगारीचा प्रश्न हा सर्वात मोठा प्रश्न आहे. गेल्या दहा वर्षामध्ये कुठेही कोणालाही नोकऱ्या मिळालेल्या नाही आहेत. आज डी एडची मुलं बरेच पडली आहेत, बी एड पडलेली आहेत. आणि राहिला प्रश्न पांजराकानसारखा सहकारी साखर कारखाना आहे, सूतगिरणी आहे, हे बंद पडलेले उद्योग कशा प्रकारे चालू करता येतील, नवीन काही उद्योग आणता येतील का, याच्यावर मी नक्कीचपणे विचार करणार आहे. आणि मी एक तरुण असल्यामुळे ती कळ मला पण त्या गोष्टीची जाणीव आहे, तरुणांसाठी काय करता येईल. तर अनेक अशा प्रश्नांसाठी विधानसभेमध्ये मी प्रश्न मांडणार आहे या सर्व विषयांवरती. आणि जो काही उत्साह आहे या लोकांमध्ये, प्रत्येक गावामध्ये जो उत्साह मिळतो आहे, त्यामुळे मला असं माझी विजयाची खात्री नक्की वाटत आहे. हा जनतेने ही निवडणूक हातात घेऊन घेतलेली आहे आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सर्व वातावरण दिसत आहे. आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून मी साक्री तालुक्यातील तमाम जनतेला मी आवाहन करू इच्छितो की वीस तारखेला एक नंबरचं पंजा निशाणीचं बटन दाबून आपण मला भरघोस मतांनी विजयी करा, अशी मी आपल्या चॅनलच्या वतीने सर्व तालुक्यातील रहिवाशांना मतदारांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी जयेश जितूबाबा सोनवणे. आज प्रवीणदादांची प्रचार रॅली आमच्या भांडणे गावात आली. भांडणे गावातील तमाम माझे तरुण मित्र असतील, ज्येष्ठ सगळे मार्गदर्शक असतील, यांनी अतिशय उत्साहात प्रवीणदादांच्या या प्रचार रॅलीमध्ये समावेश झाले. आणि एक प्रवीणदादांचा जो चेहरा आहे तो तरुण चेहरा आणि प्रत्येक युवकाला हवा हवा असा वाटणारा असा चेहरा आहे. त्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर एक आश्वासनात्मक आपण जे म्हणतो ना की जे आश्वासन दिलं आणि ते वेळेत पूर्ण करेल असा हा चेहरा सगळ्या तरुणांना वाटतो आहे. आणि या जनतेने या जनतेला कळालंय की या पन्नास खोके सरकारचा आता ओके असा कार्यक्रम करायचा आहे आणि तो होणार म्हणजे होणारच. या निमित्तानं मी माझ्या बांडे गावाच्या वतीनं प्रवीणदादांना आश्वासन देतो की जास्तीत जास्त मतदान हे प्रवीणदादांच्या बाजूने कसं होईल असा आम्ही प्रयत्न करू. आणि राहिला विषय तरुणांचा की प्रवीणदादा हे तरुण युवकांचं नेतृत्व जे झालेलं आहे ते तरुणांच्या नोकरीविषयी असेल, या साक्री तालुक्याचा जो औद्योगिक जो विकास कसा करायचा आहे हे नक्कीच करतील. आणि प्रवीणदादांच्या आम्ही सर्वजण आम्ही सगळेजण सगळे तरुण एक दिलाने एक मताने त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आणि माझ्या सर्व तुमच्या माध्यमातून या तालुक्याच्या जनतेला सांगायचं आहे की उद्या अकरा वाजता नंदुरबार येथे या देशाचे राष्ट्रीय नेते, विरोधी पक्ष नेते माननीय राहुलजी गांधी यांची सभा आहे, तर सगळ्यांनी लाखोच्या संख्येने त्या सभेला उपस्थित राहावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.